निवृत्त शिक्षकांच्या मेळाव्यात दिलेला शब्द खासदार निलेश लंके यांनी पूर्णत्वास नेला असून अहिल्यानगर जिल्ह्यातील तब्बल 200हून अधिक निवृत्त शिक्षकांना चक्क दिल्ली वारी घडवली आहे. मेळाव्यात दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांनी शिक्षकांना ही दिल्लीवारी घडवली आहे. ज्यांनी आयुष्यभर अनेक पिढ्या घडवल्या, त्यातून आज अनेक विद्यार्थी मोठ्या पदांवर कार्यरत आहेत. राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, आर्थिक अशा विविध क्षेत्रांमध्ये आपले नाव उंचावत असताना त्यामागे शिक्षकांचा मोठा हातभार असतो. त्यामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना दिल्लीवारी करण्याची इच्छा दर्शवली होती. त्यानुसार आज सेवानिवृत्त शिक्षकांना दिल्लीला घेऊन जात असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. दिल्लीत राष्ट्रपती भवन, संसद भवन, लाल किल्ला यांसह विविध ठिकाणे या दिल्ली दर्शनात पाहणार असल्याचे सांगितले. 200 सेवानिवृत्त शिक्षकांसह 25 ते 30 स्वयंसेवक या दिल्ली वारीत असणार आहेत. तर यातील अनेक जण आयुष्यात पहिल्यांदाच दिल्लीला जाणार असल्याने एक वेगळाच उत्साह त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं कारण एक आहे की ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या, ज्या शिक्षकांनी आपल्यासारखे राजकीय म्हणा, सामाजिक म्हणा, व्यावसायिक म्हणा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अधिकारी म्हणा, हे ज्या शिक्षकांनी घडवले त्या शिक्षकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे कर्तव्य असतं. आणि आमच्या नगर जिल्ह्याच्या शिक्षकांच्या सेवानिवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये या शिक्षक मंडळीने मला एक इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला एकदा दिल्ली दर्शन करायचे, दिल्लीचं संसद पाहायचे, दिल्लीचं राष्ट्रपती भवन पाहायचे, त्या ठिकाणी दिल्लीचे वेगवेगळे स्पॉट आम्हाला पाहायचे, दिल्लीचा लाल किल्ला पाहायचे. ही इच्छा व्यक्त केल्यानंतर शेवट माझं एक कर्तव्य आहे. शेवट मी त्यांचा मुलगा या नात्याने सर्व माझ्या शिक्षकांना आता दिल्लीसाठी घेऊन चाललेलो आहे. आता दिल्लीला रवाना होत आहे आम्ही सगळे. सर्व शिक्षक 200 रिटायर शिक्षक आहेत आमचे, सेवानिवृत्त शिक्षक आहे आणि त्याबरोबर त्यांना स्वयंसेवक म्हणून एक 25-30 जण स्वयंसेवक आहे. 230 लोक आज या ठिकाणी बरोबर आहेत. दिल्लीमध्ये त्यांची सगळी व्यवस्था केलेली आहे, राहण्याची, खाण्याची, दिल्ली दर्शन फिरवण्याची. शेवट हा एक क्षण माझ्यासाठी नव्हे, या शिक्षकांसाठी सुद्धा एक अविस्मरणीय क्षण आहे, कारण यातले बहुतांशी शिक्षक हे दिल्लीला पहिल्यांदाच दिल्लीला येतात आणि एखाद दिवस परत दिल्ली दर्शन होतं नाही होतं, पण आज ते सगळे आनंदाने चालले. हे जगन्नाथ का रथ है, वो चलता है. याला आता कोणीतरी खांदा देईल, पुढे गेल्यावर दुसरा कोणीतरी खांदा देईल. हे होतंय, आपाप होतंय, हे भगवान करके लेता है हमारे
मला दिल्लीला जायचंय म्हणून एक प्रकारचा मनातून खूप आनंद झालेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही बरेच दिवस वाट पाहत होतो की कधी निरोप येतो, कधी आम्हाला घेऊन जातात म्हणून. पण आता खूप आनंद वाटतोय आम्हाला. खासदार साहेब आम्हाला घेऊन चाललेले आहेत आणि सगळा खर्च वगैरे सगळं जेवणाची खाण्याची सगळी सोय ते करणार आहेत.
आम्ही खासदार साहेब आम्हाला घेऊन चाललेले संसद भवन, राष्ट्रपती भवन आणि दिल्लीमधले प्रेक्षणीय स्थळ ते आम्हाला दाखवणार आहेत. बऱ्याच पुढारी लोक नुसते शब्द देतात, पण हे असे आहेत आमचे नेते की त्यांनी शब्द दिला होता आम्हाला 2 महिन्यापूर्वी आणि तो त्यांनी खरोखर आज पाळून दाखवलेला आहे. एकदम आमचे सगळे जिल्ह्यातले पेन्शनर एकदम आनंदित आहेत आणि आम्ही सुद्धा सर्वजण आमच्या पेन्शनरच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. दिल्लीला आम्ही पहिल्यांदाच चाललो आणि ते सगळे खासदार साहेबांचे आम्हाला सहकार्यामुळे ते आम्हाला दिल्ली पाहायला मिळेल.
अशोक बागुल, अहमदनगर पेन्शनर संघटनेचा कार्यकर्ता आहे. माननीय खासदार निलेश लंके साहेबांनी 2 महिन्यापूर्वी आम्हाला सांगितलं होतं की मी एक शिक्षकाचा मुलगा आहे आणि शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या मला चांगल्या माहीत आहे. त्यावेळेला सर्व शिक्षकांनी त्यांच्या ज्या काही पेन्शनर बाबतीत ज्या काही अडीअडचणी आहेत त्या सांगितल्यानंतर खासदार साहेबांनी शब्द दिला की मी तुम्हाला सर्वांना दिल्ली येथे घेऊन जातो, आदरणीय केंद्रीय मंत्र्यांच्या महोदयांच्या समोर तुम्हाला उपस्थित करून तुमचे प्रश्न त्या ठिकाणी तुम्ही मांडा आणि ते सोडण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. दिलेल्या शब्दाप्रमाणे एक शिक्षकांचा मुलगा, एक शिक्षकाचं रक्त, शिक्षकाची तळमळ आणि शिक्षकांबद्दल असलेली जिद्द त्यांनी या ठिकाणी आज पूर्ण केलेली आहे. त्यांनी सर्व शिक्षकांना जवळपास 200 शिक्षक, अनेक स्वयंसेवक, डॉक्टर आमच्या सोबत आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी रवाना होऊन त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये जाणार आहोत आणि त्यांच्या या कामाला यश मिळो, आमचं हे काम त्यांच्या हातून सुटो अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.